प्रशासनातील मंडळींना वेळ नसेल की आपण खड्डे बुजवावेत. या अशा प्रकारे खड्डे पडलेत. बापरे बाप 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 बाप. अजून पुढे आहेत. म्हणजे मध्ये मध्ये रस्ता चांगला आहे, मध्ये मध्ये डेंजर रस्ते खड्डे आहेत मध्ये मध्ये. हे बघा अशा प्रकारे बरेच खड्डेच खड्डे आहेत. बऱ्याच ठिकाणी चांगला आहे रस्ता, बऱ्याच ठिकाणी खड्डे आहेत. जो चांगला रस्ता आहे तो जी प्रशंसा करतो आपण कायमच. हे बघा, हे चांगले रस्ते तिकडे. इकडे खड्डे आहेत, मध्ये मध्ये खड्डे आहेत. जेव्हा पाऊस पडतो, पाणी साचतो, तेव्हा आपल्याला नाही समजत ते. हे बघा, बऱ्याच ठिकाणी खड्डे सड्डे झालेले आहेत. गणराया माझ्या, वाव, खड्डे मुक्त रस्ते आमचे कधी होणार? सकाळी कोणतरी एक गेला ब्रेझा कारवाला, त्याने आपल्यावरती पाणी उडवलं. तो जर भेटला असता तर त्याचा बरोबर पाणी काढला असता, पण तो काय भेटला नाही. गेलो होतो मी, लांबनं उडाला आणि जोरात फास्ट मध्ये निघून गेला. जर तो भेटला असता ना तर त्याचं काय खरं नव्हतं, कारण गाड्या एवढा फास्ट चालवतात ना हायवेला, इकडं खड्डे असून सुद्धा. आहे बघा, लोकांवर पाणी उडतंय काय त्याचं काय कोणाला फिकीर नसते. ला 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 ला. काय मग मंडळीनो, गणपती बाप्पाला तुम्ही कोकणात आले की नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवरती बाप्पाच्या नवीन नवीन व्हिडिओ सुद्धा अपलोड करतो, त्या तुम्ही जरूर पहा. हे बघा, हे खड्डे बघा आमच्याकडचे काय भारी भारी आहेत, जाम भारी ना. काही ठिकाणी रस्ते चांगले आहेत, काही ठिकाणी खराब आहेत. हिरोबा आमच्याकडचा देव आहे इथला. बाकी इकडनं आमच्या तिथपर्यंत चांगला आहे रस्ता. ला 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 गणराया माझ्या. जो रस्ता चांगला आहे तिथं चांगलाच बोलणार आपण, पण जिथं खड्डे आहेत तिथे आपण खड्डेच बोलणार. हे बघा पाहिजे अटॅक. बाकी इकडे चांगला आहे बऱ्यापैकी. पायी पैंजणा ओ मन भुलले रे मन माझे गण आया.
किती सुंदर आहे बघा. जर असेच सर्व रस्ते असतील प्लेन, ते गाडी चालवायला पण मजा येते, प्रवास करायला पण मजा येते. तर मंडळी, आपण अशीच अपेक्षा करू की प्रशासन कोकणातील लवकरात लवकर चांगले रस्ते करेल अशा प्रकारे आणि त्यांची निगा राखली जाईल. तर तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.